सो हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. पुन्हा तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघू शकता आमच्या कोकणामध्ये आम्ही असे सगळे जमलो की आम्ही आता मे महिन्यामध्ये रात्रीचे पॉश बनवतो, चिकन पार्टी. तुम्ही बघू शकता आता चिकन बनवण्यासाठी सगळेजण काम करतायत. तिकडे कांदा कापतायत, कोथिंबीर कापतायत. आता भात आम्ही टोपा टाकलेला आहे चुलीवरती. लाकडं फुकून फुकून आमचे डोळे सुद्धा थोडे वाट लागली होती.
पण चिकन मॅरिनेट केलं दाखव.
आणि तुम्ही बघू शकता जरा जवळ या.
जवळ या, जवळ या.
चिकन मध्ये आता आम्ही दही आणि सगळं टाकून मॅग्नेट सुद्धा झालेलं आहे प्रोफेशनल रित्या. आणि हे बघा, तुम्हाला बघू शकता आम्ही आलतू फालतू तेल वापरत नाही, आम्ही स्टार तेल वापरतो. स्टार तेल सोबत आम्ही एव्हरेस्ट मसेर अमिताभ बच्चनचा तो सुद्धा वापरतो.
तिखालाल, तिखालाल.
परत टाटा फेवरेट तो सुद्धा आम्ही नमक,
सॉरी स्टार.
हा जो काय पॉस आहे हा सुद्धा आमचा 1 लाखापर्यंत गेलेला आहे. तुम्ही घाबरू शकता, आमचा खर्च जाम आहे कारण सगळे मुंबईचे आलेले आहेत. बघू शकता कांदा, कांदा इकडे किलो आहे, माहिती नाही पण आहे. चटणी बघू शकता, आम्ही चटणी सुद्धा ही वापरणार आहे. पळ्या आणलेल्या, पळ्या आणलेल्या. हे बघ, हे बघ. बघू शकता आचार्य आमचे दोन इथे आहेत आणि इकडे आमचे कापणारे सुद्धा आहेत. आणि हे आलेत बाहेरून बोलवलेले आहेत. तिकडे बघू शकता हे वास घ्यायला आहेत. हे बघू शकता तुम्ही.
थांब, आता दाखवतो चिकन. माझा आहे.
माझा पण कुठे आहे?
आणि आता सुंदररित्या इथे आग लागलेली आहे लाकडांना.
पाठी घेऊन, पाठी घेऊन.
शी, शी, शी.
अरे टाकायचं युट्यूबला.
आणि बघू शकता इकडे आमच्या बाजूला वाडी आहे. इकडे आजूबाजूला आमची वाडी आहे. ती वाडी आता शिजल्या, मटण शिजल्यानंतर एक एक येतील पावलाने पावलाने. आता येणार नाही कोण. बघू शकता कांदा टमाटा कशा रीतीने कोकणामध्ये कापतात तुम्ही बघू शकता. या एक कापणारे होते वर पण करा. हा
हाय गाईज.
तर आता बघू शकता लाईट सुद्धा आम्ही चार्जिंग वरचा बल्ब वापरलेला आहे, त्याच्यासाठी पाणी सुद्धा आणलेलं आणि पत्रावलेले आहेत. आता चिकन आमचं शिजणार आहे. भात ऑलरेडी झालेला आहे. भातामध्ये दाखवू शकता तुम्ही इकडे पुढे या. भात नको भाजला, जरा भात दाखव रे. बघू शकता भाताचे सुद्धा एक
ओके ओके.
बुडबुडे तर पाणी जरा कमी झालंय.
काळं नाही भूषण.
थोडं पाणी टाक.
तुम्हाला या
पाणी उकळलं पाहिजे, उकळलं.
टाकलेला तू माशी काळा काळा दिसेल तर खडा.
तर अशा रीती आजचा इथे आम्ही पॉश बनवण्याचा बेत तयार केलेला आहे. आता चिकन बनवू, चिकन नंतर आम्ही जेवणाचा सुद्धा तुम्हाला दाखवतो. तुम्ही लास्ट पर्यंत बघा. मऊ मऊ झालेला आहे. आणि आता बघू शकता चिकनचा सुरुवात झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता चिकनची ग्रेव्ही बघू शकता किती लाल लाल सुंदर अशी एकदम सुवासिक झालेली आहे, सुवासिक.
कडक मध्ये एकदम सगळं.
पाणी अजिबात नको टाकू.
बघू शकता कोशिंबीर बनवण्याची तयारी सुद्धा झालेली आहे. कोशिंबीरसाठी आता टमाटे आणि लिंबू वगैरे कापतायत. चेहरे दाखव, चेहरे दाखव.
आपल्या छत्री घेऊन ये दोघांना.
छत्री आण.
तर अशा रीतीने पूर्णपणे जेवणाची तयारी झाली, पण पावसाचे सुद्धा गडगड इथे वाजत आणि थोडे थोडे थेंब अंगावरती पडतायत, पण तरी सुद्धा आम्ही वरती ताडपत्री मागवलेली आहे पाऊस येईल म्हणून, पण त्या पावसात सुद्धा आम्ही पोस्ट बनवणार आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार. तुम्ही लास्ट पर्यंत बघा. जय हिंद.
वा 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 वा.
इकडे बघा, हाय करा ना, हाय करा.
आवाज बंद कर, आवाज बंद कर.
ए बघो, ए बघो, हाय करा.
आणि पूर्णपणे पाऊस आला मुसळधार आणि त्यासाठी आम्ही लगेच आमचे सिद्धांत कांबळे आणि 2 सेकंद जरी चुकवले असते तर आमचं चिकन मध्ये सगळं पाणी असतं, पण आम्ही वाचवलं कारण ताडपत्रे आम्ही सगळे चारी बाजूने पकडले आणि हे चिकन आणि आमचे आजचं पॉशला आम्ही वाचवलेले आहे. तर बघू शकता कसे गोळा ताडपत्रे पकडून आहे
डोले आकारात आलेत आमचे, एवढं डोले आकारात आले. आम्ही पण आहे इथं.
आणि इथे धूर धूर येऊन सगळ्यांचे डोळे खराब झालेले आहेत.
हे
श्वास कोंड झालेला होता, पण
तरी चिकनसाठी कोण बाहेर गेलं नाही.
पण चिकन पार्टी सगळे आज जीव तोडून खाणार आहेत.
आणि पाणी पाणी.
आणि पाण्याची सुद्धा बघू शकता ही आयडिया केलेली आहे, पूर्णपणे पाट केलेला आहे की आपल्या चुलीमध्ये पाणी न जावं त्यासाठी हा पाट काढलेला आहे.
महेश कांबळे, महेश कांबळे, महेश कांबळे.
तुम्ही बघू शकता महेश कांबळे यांनी, कारण आज सगळ्यांचा बेतच होता ते चिकन बनवण्याचा आणि चिकन सुद्धा आम्ही सक्सेसफुल करून दाखवलेला आहे.
आणि किती वाजता गेलो खाली आपण बाजारात? 9 वाजता.
8:30 वाजता सगळं चिकन सामान आणलेलं आणि आता वाजलेले 12. पावसाने सुद्धा धुमाकूळ घातलेला आहे, तरी सुद्धा आम्ही हार नाही मानले आणि तुम्ही सुद्धा मानू नका. लाईक शेअर सबस्क्राईब करून जावा.
तर आता बघू शकता तुम्ही, आमचं चिकन पूर्णपणे रेडी झालं आहे आणि सगळे आता जेवणासाठी बसलेले आहेत.
जय हिंद.
होय की नाही? अरे भात एकदम आम्ही एका ह्याच्यातच केलेला, असं नाही की पळे बिळे मारले.
सगळेजण जेवणासाठी बसले आहेत. रात्रीचे वाजलेत 12 आणि 12 वाजता आमचं जेवण पूर्ण झालेलं आहे.
बारके हे कुणाचं आहे? याचं आहे. थांब थांब, थांबा थांबा, देतो एक मिनिट.
तर प्रत्येकाचं मनोगत घेऊया, बघूया.
ए यश बघ आहे कुठं.
तुम्ही सांगा चिकन कसं झालंय?
माझं वाढलेलं आहे.
तर आपले आचारी महेश भाई, कसं आहे आजचं जेवण?
पाणी म्हणजे ग्लास घेतलीच नाही पाणी.
जेवण फुल टेस्टी.
ए बाळू आला इथे, मीठ टाक पहिला, इकडे इकडे इकडे.
पुऱ्या पण आणला नाही का?
गेलो अजून. बाळू बस.
थांब, असं नको टाकू,
अरे मीठ जाऊन प्लेट चमचा कोणी आणायचा बाळू?
पोगो बाय, कैसा आहे चिकन?
हात चांगले हाताने असं नको टाकू.
प्रज्वल, चिकन
पसरून टाक.
तिकडे हो याला ह्यांचं चिपकत येतो तिकडे हो रे.
कसं आहे आपला?
बस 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 बस.
चिपकत येतो अजून इकडे.
आणि वरून कोथिंबीर टाक.
भूषण, क्षितिज.
लय मीठ झालं, मी यस.
आणि तुम्ही बघू शकता आजचं जे जेवण आम्ही बनवलं होतं पावसामध्ये, भर पावसामध्ये
टाक सगळी कोथिंबीर टाक. टाक सगळी सूर्य.
खूप सुंदर असं चिकनचा रस्सा झालेला आहे. आणि आपला शेवटचा व्हिडिओ आहे. तर शुभम कांबळे, तुम्ही काय यावरती बोलू शकता की आपण एवढ्या पावसामध्ये?
Yes, it's a
Pleasure movement.
unforgettable memory, okay?
Yes,
मला जागा कुठं?
बस हे सुरू कर.
कोशिंबीर सुद्धा तुम्ही बघू शकता कसे एकदम
सगळ्यांना वाट, सगळ्यांना वाट थोडं.
बस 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 तू बस बस तू बस.
दही सुद्धा घरचं आहे.
आणि अशा प्रकारे आजचा लास्ट व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद.